सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग स्वतंत्र अभ्यासिका अनुभवी शिक्षक मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी बहादूरवाडी तालुका वाळवा जिल्हा सांगली मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव प्रतिवर्षीप्रमाणे पारंपरिक शिवजयंती उत्सव साजरा केले त्यामध्ये दरवर्षी आम्ही पारंपरिक पद्धती वाद्य असते पारंपरिक भारताने खेळ असते पारंपारिक सर्व एकत्र येऊन ही शिवजयंती साजरी करत असतो या वर्षी देखील भव्य देखावा त्याच बरोबर दिनांक हो चार दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मूर्ती ही मोटरसायकल रॅली अं आ... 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 काढून रिंग रोड शिवा चौक ते हिराली कशल कल ज्या ठिकाणी मूर्ती स्थापन केली जाणार आहे त्या ठिकाणी पर्यंत मिरवणुकीने ही मूर्ती या ठिकाणी आणली जाणार आहे त्यामध्ये सर्व ज्येष्ठ नागरिक असतील तरुण महिला माता भगिनी त्याचबरोबर सर्व विद्यार्थी यामध्ये मोठ्या संख्येने पारंपरिक वेशभूषा परिधान करून या ठिकाणी यामध्ये सहभागी होणार आहे त्याचबरोबर एकोणतीसच्या दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता महिलांच्या सहभागातून या ठिकाणी जन्म सोहळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला त्याचबरोबर संध्याकाळी अठ्ठावीस तारखेला सहा वाजता हिंदू बुद्धिस्टान मर्या मरदानी यांच्या वतीने पारंपरिक मरदानी खेळ हे या ठिकाणी दाखवले जाणार आहे त्याचबरोबर सर्वात महत्वाचा विषय संध्याकाळी ठीक सात वाजता छत्रपती शिवरायांच्या जीवनावर राजा शिव शिवछत्रपती महानाट्य हे उपनगरातील सर्व कलाकार घेऊन उपनगरातील कलाकारांना वाव मिळावा असे धोरण स्वीकारून संयुक्त शिव उपनगर शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं या ठिकाणी महानाट्य सादर केले जाणार आहे तरी माझी आपल्या चॅनलच्या वतीनं सर्व उपनगरातील व शहरातील नागरिकांना ही विनंती आहे की आपण शिवाजी महाराजांचा पूर्ण जीवन प्रवास या महानाट्यातून दाखवला जाणार आहे तरी आपण सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढव या शिवजयंती दुँद या आम्ही संयुक्त तीन शिवजयंती ज्या वेळेपासून चालू केलेली आहे त्यावेळेपासून ही शिवजयंती ही पारंपरिक वाद्य असतील पारंपरिक खेळ असतील यांचा सहभाग घेऊनच त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या स्वरूपातील ट्रॅक्टर वगैरे मिरवणूक असतील ते सर्व पारंपरिक गोष्टीचा सहभाग घेऊनच आम्ही या ठिकाणी मिरवणूक करतो आज प्रत्येक वेळेला शिवजयंतीला डॉल्बीन हा प्रकार आपल्यास पाहावाच मिळतो परंतु आम्ही हा डॉल्बीला फाटा देऊ नेहमीच आम्ही पारंपरिक वाद्यांचा वापर करून एक शिवकालीन ज्या काही परंपरा आहेत त्या कायम राहाव्यात त्यासाठी आमचा स्विमिंग उपनगर शिवले उत्सव समितीच्या वतीने सर्व पदाधिकारी असतील सर्व कार्यकर्ते असतील याचा नेहमीच्या ठिकाणी प्रयत्न करू